तळोद्यात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण मोहिमेचा शुभारंभ. शहरातील नगरपालिका आवारात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण 100 दिवसीय मोहिमेचा शुभारंभ 9 जानेवारी 2025 रोजी शहादा तळोदा विधानसभेचे आमदार राजेश पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. या मोहिमेचा उद्देश क्षयरोगी शोधणे, त्यांच्यावर उपचार करणे आणि जनजागृती करणे आहे. ही मोहीम 7 डिसेंबर 2024 ते 24 मार्च 2025 दरम्यान राबवली जाणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात आमदार पाडवी यांनी कुलदैवत याहामोगी माता प्रतिमेचे पूजन करून केली. त्यांनी नागरिकांना मोहिमेत सामील होण्याचे आवाहन केले आणि सरकारकडून रुग्णांना दरमहा रुपये 1000चे मानधन दिले जाणार असल्याची माहिती दिली. अचूक निदानासाठी अद्ययावत एक्स-रे यंत्रणा कार्यान्वित झाल्याचे सांगितले आणि क्षयरोग समूळ नष्ट करण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले.
टीव्ही देखातला मला. आम्ही ऑपरेशन करणी मेली. 20 किलो वजन मला. आम्ही 25 किलो. 25 किलो निघणार आणि तो विचार दुसरो डॉक्टर आगा खालची मरी जाई बाई. त्यांच्या चव्हाण दादा, पाटील दादा का नाना पोरे नाही नाही ना बिचारीला. तिना किस कस्तुरी बाई दिने. बिचारी बाई बसी जाय, बिचारी जाय. मला दादा काम बी नव्हतं. बटी फुकरती. पण बिचारा यो चव्हाण दादा, पाटील दादा मला बसाय ना ना. तिसनो कतलो उपकार माका. दादा नमस्कार बरोबर.
कार्यक्रमात उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण यांचे कौतुक करण्यात आले. यासोबतच एक्स-रे तज्ज्ञ पद्मावती गोसावी, सेजल पवार आणि वाहन चालक अर्चना खानापूरकर यांचा सत्कार झाला. माजी नगरसेवक संजय माळी यांनी पाच रुग्ण दत्तक घेत त्यांना सकस आहार पुरविण्याबद्दल गौरविण्यात आले. याशिवाय माजी नगरसेवक योगेश पाडवी, राजू पाडवी, गोविंदा पाडवी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, डॉक्टर महेंद्र चव्हाण, डॉक्टर सतीश नांद्रे, डॉक्टर दिनेश वळवी, सुरेश पाडवी, विजय क्षत्रिय तसेच प्रधान हट्टी ग्रुप, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश मराठे यांनी केले आणि प्रास्ताविक शिरीष भोजगुडे यांनी केले.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम 7ला सुरू झाली ना? 7 डिसेंबरला सुरू झाली आणि 24 मार्चला संपणार आहे. 100 दिवसांचा हा कार्यक्रम आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणी ह्याच्या तपासण्या होतील आणि जे जे पेशंट ह्याच्यामध्ये क्षयरोगाने बाधित असतील त्यांना त्या ठिकाणी उपचार केला जाईल तातडीने. अशी चांगली व्यवस्था जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर चव्हाण साहेब आणि पाटील साहेब आणि त्यांच्या टीमने केलेली आहे. त्याच्या महिला देखील मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने काम करतायत. आम्ही त्यांचा अभिनंदन सत्कार देखील केलेला आहे.
अशाच पद्धतीने जर जिल्हाभर हे कार्यक्रम राबला आणि त्या ठिकाणी गोरगरीब माणसा, महिला असतील, भगिनी असतील, ह्यांना जर त्या ठिकाणी हे चाचणी झाली, तपासणी झाली आणि त्यांचं निदान देखील त्या ठिकाणी तातडीने होईल. आपल्या सरकारने त्या ठिकाणी त्यांना ज्या दिवशी ते तपासणीमध्ये डिटेक्ट होतील की ते त्यांना क्षयरोग झालेला आहे, तर त्यांना उपचाराला सुरुवात झाली, त्याची नोंदणी झाली की त्यांना 1000 रुपये पर महा सरकारतर्फे, 1000 रुपये, 1000 रुपये पर महा त्यांना शासन देतं आणि वेळेवर पडतात ते पैसे. 6 महिन्यापर्यंत हे त्यांना त्या ठिकाणी दिलं जाणार.